गुगलवर जाऊन भारतातील सर्वात मोठे दत्त मंदिर असे सर्च केले तर नगरमधील दत्त मंदिराची माहिती मिळते. सावेडीतील वेदांत नगरी येथील हे दत्त मंदिर लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. आज दत्त जयंतीनिमित्त जशी श्री क्षेत्र देवगड येथे भक्तांची गर्दी असते, तशीच गर्दी या मंदिरातही असते. अगदी पहाटेपासून भक्तगण येथे माथा टेकवण्यासाठी येतात. तर काय आहे सावेडीतील या दत्त मंदिराची ख्याती, हेच आपण या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. महाराष्ट्राचा धार्मिक इतिहास पाहिला तर त्यात नगर जिल्ह्याचेही विशेष स्थान आहे. शिर्डी, शनिशिंगणापूर, मढी, मोहटा, देवगड यासोबतच जेथे संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली ते श्री क्षेत्र नेवासे हे तीर्थक्षेत्र जगभरात प्रसिद्ध आहेत. नगर जिल्ह्यात जशी मंदिरे आहेत तशीच नगर शहरातही अनेक लहान मोठी प्राचीन व प्रसिद्ध मंदिरे आहेत. त्यापैकी स्थापत्यकलेच्या सौंदर्यासाठी प्रसिद्ध असलेले सावेडी येथील दत्त मंदिरही प्रसिद्ध आहे. शहराच्या मध्यभागी असलेले हे मंदिर अलीकडच्या काळातील असले तरी त्याचे सौंदर्य भारावून टाकणारे आहे. राज्यातील दत्त मंदिरांमध्ये हे सर्वात भव्य मंदिर असल्याचे सांगितले जाते. या मंदिराच्या बांधकामासाठी राजस्थानमधील भरतपूर तालुक्यातील बन्सी पहाडपूर येथील गुलाबी रंगाच्या दगडाचा वापर करण्यात आला आहे. या दगडांचे वैशिष्ट्य म्हणजे त्याचे आयुष्य हे 1000 वर्षांहून जास्त मानले जाते. अतिशय महागडे व दुर्मिळ होत चाललेले हे दगड दिसायला सुंदर असतात. याशिवाय यावर पाणी अथवा पाऊस पडला की ते खुलून दिसतात. सद्गुरू रामकृष्ण क्षीरसागर महाराज यांच्यामुळे हे दत्त मंदिर नावारूपाला आले. रामकृष्ण महाराजांचा जन्म 16 फेब्रुवारी 1934 साली नगर जिल्ह्यातील रायतळे येथे झाला. गुरुवाणी आणि अमृत कलश या ग्रंथांमधील उल्लेखानुसार वयाच्या 7व्या वर्षी त्यांना श्री दत्तात्रयांचा साक्षात्कार झाला. त्यानंतर ते गाणगापूर येथे गेले. तेथे दत्तप्रभूंनी त्यांना स्वामी नृसिंह सरस्वतींच्या रूपात प्रकट होऊन अनुग्रह दिला. त्यांनी तेथेच 25 वर्षांच्या कठोर तपश्चर्या केली. स्वामी नृसिंहांनी पुन्हा त्यांना दर्शन दिले व वेदविद्या व दत्तगुरूंचे महात्म्य समाजाला समजावण्याचे कार्य सोपविले. 1974 मध्ये त्यांनी नगरमध्ये श्री क्षेत्र देवस्थान ट्रस्ट स्थापन केले. त्या अंतर्गत त्यांनी शास्त्रोक्त पद्धतीने मुलांना वेद शिकवण्यासाठी वेदांत ही वास्तू बांधली. या वास्तूत आजही शेकडो मुले वेदाभ्यास शिकतात. श्रावण वैद्य चतुर्थीला 8 सप्टेंबर 1999 सद्गुरू रामकृष्ण क्षीरसागर महाराज पंचतत्वात विलीन झाले. मृत्यूपूर्वी महाराजांनी केलेल्या संकल्पामुळे त्यांच्या भक्तमंडळींनी येथे भव्य दत्त मंदिर बांधले. या भव्य मंदिरासाठी लागणारा सर्व निधी हा महाराजांच्या शिष्यांनी भिक्षा म्हणून जमा केल्याचेही सांगितले जाते. येथील दत्तमूर्ती ही संगमरवरी आहे. या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना शृंगेरी मठाचे पीठाधीश्वर भारती तीर्थ स्वामींच्या हस्ते 11 जुलै 2007 मध्ये करण्यात आली. या बांधकामाचे वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण बांधकामात कुठेही लोखंडाचा वापर करण्यात आलेला नाही.
दगडांनाच विशिष्ट रचनेत खाचा पाडून ते एकमेकांमध्ये गुंफून हे बांधकाम झाले आहे. दुमजली असलेल्या या मंदिराच्या वरच्या मजल्यावरील गाभाऱ्यात दत्तगुरूंची संगमरवरी सुबक मूर्ती आहे. तळ मजल्यावर रामकृष्ण क्षीरसागर महाराज यांचे ध्यान मंदिर आहे. सभामंडपाच्या प्रत्येक खांबावर व भिंतींवर वैशिष्ट्यपूर्ण कलाकुसर केलेली दिसते. मंदिराच्या पायापासून ते शिखराच्या टोकापर्यंत केलेल्या वैविध्यपूर्ण कलाकुसरीमुळे नखशिखांत ते शिल्प मंदिर भासते. येथील मंदिरासमोर असलेला देववृक्षही पूजला जातो. एकाच खोडात येथे वड, पिंपळ व औदुंबर या तीन झाडांचा मिळून येथे एक मोठा वृक्ष तयार झाला आहे. त्याचे खोड एकच असून वरच्या बाजूला ती झाडे वेगवेगळी झालेली दिसतात. अशा प्रकारे एकाच ठिकाणी तिन्ही पवित्र वृक्ष असणे दुर्मिळ मानले जाते. वड, पिंपळ, औदुंबर ही ब्रह्मा, विष्णू व महेश यांची प्रतीके मानली जातात. येथील स्थान महात्म्य वर्णनानुसार 1985 साली श्री स्वामी नृसिंह सरस्वती यांच्या चिंतामणी पादुका येथे प्रकट झाल्या. गुरुपौर्णिमा, दत्त जयंती, रामकृष्ण जयंती, गोकुळाष्टमी, रामनवमी आणि शंकराचार्य जयंती या दिवशी त्या पादुका भाविकांच्या दर्शनासाठी येथे ठेवल्या जातात. या मंदिरांपासून 3 किलोमीटर अंतरावर तपोवन येथे रामकृष्ण महाराजांचे समाधीस्थान आहे. दत्त जयंतीच्या दिवशी श्री क्षेत्र देवगड येथे जशी भक्तांची गर्दी होते तशीच गर्दी नगरमधील या मंदिरातही होते. आज गुरुपौर्णिमेनिमित्त या मंदिराच्या दर्शनाचा लाभ अवश्य घ्यावा. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.